पार्टीच्या प्रेक्षणीय स्थळी जाताना तीन कांडर भाऊसो गाडी चालयता. तू कुठे बघ, तू दिसतोय त्याच्यात. आम्ही दोघे दिसतो नाही आणि आम्ही दोघे पाठी बसलो, भाऊ मटकर आणि मी. party आमच्या अशा जागेवर म्हणजे कोण नाही तरी शोधून गावाची नाही रे का जागा. जवळजवळ 7 ते 8 वर्षांनी योगायोग गेलो आपल्या सगळ्या मित्रांचो गेट टुगेदर. सातवीपासनं ते कॉलेजपर्यंत सगळे मित्र. बाबूशाचा लगीन होता तेव्हा तर सगळे एकटी होतो. ह्याची party होती, बॅचलर party.
ये मरे.
त्याच्यावर आज सगळे जमलेले आहोत. आपले पप्पू देवधोंड यांचा फार्म हाऊस, यांची बाग हा.
मेन कंटेंट तुझा इकडे.
हा, पण तर दिसणार नाही सगळा फार्म हाऊस. हे आपले सगळे हे ऐ करा रे. हा, हे पांडुरंग.
ये दे
हा,
मेन कंटेंट आतमध्ये आहे तुझा.
अरे अजून धडे जा. ओके, आपले आजचे खूप असत परब साहेब.
बिझी असं भात झालेलो असा.
भात चालवला, भात खाऊ घ्या.
मी 4-5 दिवस झाले नाही, एक आठवडा झाला.
हे इंगळे, हे इंगळे, आनंद इंगळे,
लास्ट सोमवारी गेलेलो, अजून 4-5 दिवस. वामन, अरे वामन, हॅलो हॅलो, खयले वामन?
कोंडुरकर साहेब. असं नाही, असं नाही चालतं. मेन कार्यक्रम हे चालू हा. प्रोफेसर
चेतन चेतन वामनला आणू जाते का कळणार नाही.
लो लाईट मध्ये फक्त परफॉर्मन्स नाही.
त्याका सांग जरा वामनला कुठे आहे.
नाही रे भैया, काळोखात नाही करणार पण बरा करता.
चल त्याका घेऊन.
मध्ये फोन गायब.
आमच्या 10वी बच अजून एक विद्यार्थी इलेलो वामन.
काही गरज नाही तुका येवचा तर सांग ना, तर तसं छत्रा बाहेर जरा मी
काय बोलते?
पपलो सुंदर बाकी सगळे दहावी बच्चे.
जायला चलत सुकुमारीच्या.
हा पप्पू नाही होतो, पप्पू आमच्या वर्गात नाही होतो, अजून कोण नाही होतो.
तेव्हा हरिचरणातून पिकअप केलेले हो.
सर तर आमच्याच वर्गात होते ना, फक्त पप्पू आमच्या वर्गात नाही होतो.
समजला का? आता सुहास
पण तू 10वी मध्ये काय स्वतःहून गेला काय तू असेच रँडमली तुका टाकलेलं नाही?
चेतून मरतो माझ्याकडे ए चेतन
हुशार मरे पप्पानी का
ए भावाजी, ह्यो सेकंड कॉल हा, तो उचलत नाही हा.
काय सांगता माहितीये? वायंगणीतलो रस्तो म्हटलं खराब झालो, मॅड झालं म्हटलं, मी कसं नेलं याला.
नको ऐक तरी भाऊ सुहास जा बघितलं
हो म्हटलं, अरे तेव्हा हा तेव्हा आम्ही हरिचरणातून येऊन घेऊन जाऊया का टिबल सिटी.
काय काय आणू सांगा. मसालो
मसालो आणलो तो संपलो.
संपलो.
ओंकारला विचारलंय पोचलो, ओंकार बोललो बस झालं.
ते काय विचार मग एक तर मागे ठेवायला रस्तो करतो समज.
लय जाम नखरे करता मरे.
काय आणलंय दोन तो
केलंय काय पण तू?
कांदा टमॅटोची सोय करतो. दोन्ही माणूस एकदम जीव तोडून काम करतो.
दोन सर आणि गिरप सर.
दोन चढ गिरप सर आणि आमच्या या बरं पुढे प्रेम मध्ये.
संकेत.
माझा फोन होता रे.
वामन दरवाजाच्या मागे लपन राहिलं.
ए संकेत, ह्यो काय सांगता माहिती? बाबू मटका संकेत कडे गेलो असतो शिरोड्या.
अरे अभी तो party शुरू हुई है. ढिकचक ढिकचक.
अरे पण तो धू तर पहिला तर आधी डायरेक्ट तू लावून ठेवलं तेव्हा अजून धूक नको.
चाय पिली थंड.
ते बघ, अरे ते बनवतो जा काढचा व्हिडिओ त्याचो. तो मेन बनवणार रावला मरे तुझा.
सेल्फी स्टिक किती घेतलं?
सगळ्या भुतूरच.
होतो दिला वा.
होय.
डीजेआयचीच आधी.
सेल्फी ठीक नाही, तो दांडतो आमचो.
नाही नाही, तो नाही.
जरा मानगो बांधलं मानगो बांधलं असतं तर बरं होतं.
तो 360 वाला.
मसाला टाक मरे लगेच, मीठ टाक मसाला टाक.
आज स्वतः मालक प्रोफेसर आमचे हात घातल्याने, दोनही प्रोफेसर,
दोन्ही जरत.
दोनही सर आज कामाक लागलेले आहोत.
बरोबर वाय जेवा.
संजय परब मग.
विलास रे, आमचे कायमचे खूप असते मॅडम.
ओके ओके, आजचे कुक आमचे विलास परब साहेब.
दुपार जाते, सकाळचं नाही.
अरे एंट्री मारा बाबा, अरे थकलो.
एकच मसाला होता.
ते वामन अजून गावात नाही वाटतं मला.
malvani भातका मसाला.
अरे ह्यो रस्तो कसो आहे
बरोबर.
नको नको, ह्याचं लावू नको आता.
हा पेस्ट लावली.
नको, असं नाही तर लावू नको.
हा कांदो आणि होय मग फोडणी.
कांदो फोडणे मग.
कापलं जा.
नाही, कापू कापूया कापूया. झालं, भात झाला आता काय.
बरोबर मसालो.
इतका एका बस झाला रशाक.
हो, खूप झाला.
हो बरोबर, हो मसालो ह्यो बस. आणि काय हवंय लागतं सांगा तुम्ही.
तो मसालो लागतो ना.
आणि काय व्हायचं सांग.
हं?
होय.
आणखी आला नाही मग.
हो हो, तर सांगा अरे.
नाही, इतकं जा.
ते संकेत, तू मालवणला ते ब्लॉग्स टाकी, ते बंद कशाक केलंय मग?
हा काय हवंय?
अरे ते खूप जुना झाला आता, 7-8 वर्ष झाली ते का.
हो बरोबर. आणि तुमका टोमॅटो आल्याची पेस्ट होई.
पण ते टाकी ना, ते कंटिन्यू कशाक नाही करू पण तू?
टाकी होय रे, आता राहुला मारत नंतर.
बारीक करून झाली आहे ना फोडणी तर.
थोडे टाकले वाटतं 10 एक ब्लॉग.
टमाटर.
लोलली आधी घालते घाल.
ओंकारचं चालू असताना म्हणून तो कनेक्ट नाही जाणार.
लोलली ताडपत्रीची व्यवस्था केली जात आहे.
अरे अरे गाणी होईल तुमका रोमॅन्टिक.
काय?
डबल आधी.
त्याचं कनटी सोड.
नाही मारले नाही रे, देवा शपथ.
एकच घ्या, ह्या करूया मरे.
लांब लचक कर रे.
डबल आणा ते का?
डबल किती होई ती?
घे तडे पाठी जाऊन ये, पाठी जाऊन ये.
मसाकच घाल मग, सरळ लांबच्या लांब.
ते सोड ती.
हे जेवण ठेव कसं घालतोय ती?
सोड मरे ती पहिली.
जेवण तर चालते, जेवण तर करा.
पुरात घाल चल.
ना पुरा किती आहे?
अरे एकच घडी मारायची, एकच घडी घाला.
ही बरे इतकी मारी. मग तू उलटी करू अडून लावलेला फालतू.
मग पूर्ण पूर्ण घाला, पूर्ण घाला.
पुरी कर रे, पुरी कर.
नको रे पुरी घे का ती.
पूर्ण सगळं गोल बस.
जरा जो तो आपल्या मनाचा सांगत असतो लो. का रे ओमका गोट्या काय?
दोन ब्लॉगर इले मरे समोर समोर.
Okay, so I want to know about ए बाबा वाय थांबत.
इंग्लिश नाही ना आमका. बाबू इंग्लिश मध्ये विचार.
बाबू नाही आता शितगो इंग्लिश बोलतो.
हा, सिद्धे तो अमेरिकन इंग्लिश मध्ये बोलतो.
लाय लाय लाय
काय करता मला?
हात मरे बहीण जाऊ. आवाज ग मोबाईल आपट बहीण जाऊ रे. हा ए शितग्या.
ए सिद्धेश, सिद्धेश नाही बाबू, तू असं बी करणार जरा.
हड देतो भाई जरा हड दी. यो भाई जरा भिकारचो.
खयची होई, खयची होई, नाव सांग.
ए ओमके लाय गाणी लाय.
डबल
डबल बारी लाय नाही तर अशी करायचं लाय शिदगो आणि हो आणि भाई जरो.
पहाटेची गीता लाव, पहाटेची.
शास्त्रीय
शास्त्रीय गाणी लाव, नाट्यगीत लाव, नाट्यगीत लाव,
जेवणाची सगळी सोय झालेली आहे. हे सगळे प्लेयर आहोत,
नाट्यगीता लाव, नाट्यगीता.
भाव अंतरी त्याला.
सगळे प्लेयर तयार असत. आणि आमचे जे आज
काढून देणार घेऊया. हा हाय तो हा तो.
जेवण करणारे जे असत विलास परब साहेब, हा त्यांकाय मूड झालेलो हा.
तू बोललो येतलो बरे म्हणतो.
हा मी आयराचो सातारडेकर,
अरे तू भाली सातारा काय
भालीचो पुतणी हो.
कोण तो वाशिम ना
नाही नाही ते वारशी आमचे असे आयलाड पायलाड. आयराची माहिती होते चेतन्याक विचारायचं. चेतन्या ओळखताय मग?
कोणची आहे माहिती?
आयराची खयची माहिती होते चेतन्या दोंडाक विचारायचं.
माका वळखतो, माका वळखतो.
नाही तुमका पहिल्यांदाच बघलंय.
तो असते तू.
मी मुंबई असो.
जसं म्हणजे दुबई असल्यासारखं सांगलं नाही यावर.
नाही मुंबई. हा
ताड उचला रे, शीत ताड उचला.
आजच्या आमच्या पार्टीचे आयोजक होते
चिटक्याक उचला आणि पहिले.
संकेत येणेप्रमाणे चेतन धोंड भांडी बिंडी सगळं काय तर बघतो होतात, तर आधी डिक्लेअर करून टाक.
भांडी घालून त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे. एशी तुला सांग जाव्या.
थांब रे.
हा मग
अरे मला सगळ्यांका सकाळी जावा.
तर आजच्या पार्टीचे आयोजक होते प्रोफेसर ओमकार
ए बाबू तिकडे कुठे जातोय?
सांगा बरोबर मी.
गिरब
ए चेतन तो बघ कुठे कुठे जाता तो बघ.
धोंड आणि ते देऊ धोंड आमचे, आणि त्यांका हातभार म्हणून चेतन धोंड.
हात बास हातात गेला तो.
हो
बाबूशा हंटर जाऊची नाही आणि नवीन गाडी नंबर प्लेट पडाक नाही नको.
तोंडात घेऊन बरोबर. नंबर प्लेट पडाक नाही.
शिदुआ मरे, शिदुआ मरे.
ओमकार तुका आता इथे थांब.
चड्डी लावतो सगळे का?
ए रवा रे सगळे जण.
हा.
ए रावा रावा, ए रावा रावा.
उतारतो.
आई आई.
ए चला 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 रावा चला.
ए रवा तर लवकर.